नमस्कार.
फील्ड विजिटला आलोय आणि पाठीमागचा जो ऊस आहे ना, त्या ऊसाला आपलं आधी मल्टीप्लायर वापरलं होतं. आणि या इकडे तुम्हाला सांगतो, इथं त्यांचा पूर्वी थोडा कारल्याचा प्लॉट होता. आता इथं बीन्स लावलेला आहे. आणि तुम्ही बघू शकाल इकडं आता पूर्णपणे कोबी पण लावलेला आहे. तर पुन्हा आपण त्यांना बॉक्स दिलेला आहे आजच्या घडीला आणि इथून पुढं आपण त्यांना पुढचं नियोजन देणार आहे आणि इथून पुढच्या सगळ्या पिकांना आपलं मार्गदर्शन राहणार आहे. बऱ्यापैकी मोठ्या प्रमाणामध्ये भाजीपाला यांचा होत असतो. तर फक्त सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की फील्ड व्हिजिट पण असतेच आणि वेळोवेळी मल्टीप्लायरचा फायदा काय होतो ते शेतकऱ्यांना माहिती आहे, म्हणून त्यांनी ऊसावरचा रिझल्ट बघितला आणि पुन्हा आता इथून पुढच्या पिकासाठी त्यांनी मल्टीप्लायर मागवलेला आहे. धन्यवाद. तुम्हाला लागेल तर पण पुन्हा फोन करा. चंद्रकांत सुखटणकर, 7387335217, 7020696992. धन्यवाद मित्र.